कदम कदम काम करा बेदम. हा, आपण काम करायचं आणि लोकांना आमदार करायचं आणि आपलं आपलं मातीत जायचं. तुम्ही ठरवा, तिकीट आलं 25 तारीख खर्च मी घेणार विधानसभेला. माझ्या मतदारसंघाचा आमदार झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाहीतर काय उपयोग नाही. तर बॉयलरचा फायदा 12 महिने देईल. आपली जमीन लावली आपण आणि कापून दुसऱ्या नेली, फायदा होत नाही. आपल्या गाईला भारत माता की जय, श्रीराम. आजच्या या निवडणूक प्रक्रियेसाठी उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रोहित भाऊ लाड यांची नेमणूक इथे निवड प्रक्रियेसाठी झाली. निवडणूक अधिकारी आमच्या ज्येष्ठ भगिनी अश्विनीताई पाटील, वेळ झाल्यामुळे सगळ्यांच्या नाव घ्यायच्या कॅपॅसिटीचे आहे, सगळ्यांची नावं घेणं खरं उपलब्ध आहे, नावं घेत नाही सर्वांची. माझ्यासोबत बसलेले आणि समोर बसलेले सर्व प्रमुख पदाधिकारी मित्रांनो, आज आपली बीड पंचायत जिल्हा परिषद आणि सावेडी पंचायत समिती आणि karjat शहर अशी मिळून आपली प्रक्रिया पूर्ण झाली. राजेश लाडचं नाव आलं, त्यांनी सगळे त्या सांगितल्या गोष्टी बाबा यांनी सगळे निकष लावले, वयाची एक आड घातली त्यामध्ये, तर तुम्ही पास झालात. हे सर्वांच्या निकषातून उतरून तुमचा नंबर आलेला आहे. म्हणजे काटेरी मुकुट आहे आणि आम्हाला खात्री आहे राजेश हा कामसू आहे, लडका काम करणारा माणूस आहे, समजून घेणारा आहे, धावपळ करणारा आहे, तर त्याच्या पाठी तसं पाठबळ पण आहे. शरद भाऊ आहेत, सुरेश भाऊ आहेत, आम्ही सारे मंडळी आहोत. आमच्या मंगेश दादांनी तर एकदम आनंद व्यक्त केला का तरुणांच्या हाती काम दिल्यानंतर कामाचा गती वाढेल, आपली प्रगती होईल. माझी विनंती आहे दीपकजी, ही भांडी आता तुम्ही इतक्या वर्ष घासताय की आपण काम करायचं आणि लोकांना आमदार करायचं आणि आपलं आपलं मातीत जायचं. त्यामुळे कार्यकर्ते वेगाने उतरत नाही. ती शपथ घ्या आज, शपथ प्रत्येकाने, का माझ्या मतदारसंघाचा आमदार झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाहीतर काय उपयोग नाही त्याचा. शपथ घ्या सगळ्यांनी. मागे बोललो तुम्ही, पण ते आम्ही एकट्याने बोललो तर आम्ही बॅटरी चार्ज करायची, बाकीच्या मागे राहायचं आणि नंतर जाऊन टीव्हीवर सांगायचं आमदार लागा वसंत भोईने असंच सांगितलेलं. शपथ घ्या, जो शपथ खाणार नाही आणि जो मनात घेणार नाही तो 3 वर्षात काही राहणार नाही इथे, तो निघून जाईल वरती. माझ्या मतदारसंघाचा आमदार झाला पाहिजे ही भूमिका प्रत्येक कार्यकर्ता जोपर्यंत घेत नाही, पेटून उठल्याशिवाय आपला आमदार होणार नाही, ही सर्वांनी शपथ घ्या. मी फक्त आज शुभेच्छा देण्याचं काम करणार आहे, बाकी काही बोलत नाही. अति बोलणं अति होईल, अति तिथे माती. माझी राजेशला विनंती आहे तर तू नगरपालिकेमध्ये जेवढे वार्ड आहेत तेवढे पिंजून काढा, तुझ्या मागे आम्ही आहोत. जिल्हा परिषदच्या वार्डमध्ये यायचं आहे किंवा ग्रामीणचे आमचे सहकार्य आहेत, तुला चांगली ताकद आहे, भाऊंचा मागे आशीर्वाद आहे. शेवटी मुलगा गवयाचा आहे, स्वरात रडणार, कामाची आवड आहे आणि मुळात त्याला सगळी माहिती आहे. आणि कदम तुझ्यासारखे अभ्यासू माणसं त्या मागे, यांना काय मागे नाही. कदम कदम काम करा बेदम, हा सगळ्यांना आडवे करून टाका सर्वांना, सर्वांच्या. हा? अरे भोईरांचं फायनान्स 12 महिने देईल, पण टाकायचं आम्ही यांच्याकडे झाड होतं दुसऱ्याचं मोठं फायदा होतोय काय? तुम्ही ठरवा, तिकीट आणा, 25% खर्च मी करेन विधानसभेला, तुला कोणी पण द्या, 25% खर्च वसंत भोईर करेल, भोईर परिवार करेल. मी कालच भाऊला सांगितलं होतं, काम करण्यासाठी शेवटी बघा आपली जमीन लावली आपण आणि कापून दुसऱ्या नेली, फायदा होत नाही. आपल्या गाईला दूध खांदा आपण लावलं तर दूध पाजणारे आली, दूध घेऊन गेले, आपला काय फायदा? आणि शेवटी जो जिंकेल तो सिकंदर, जो झाला आमदार तो बाप तालुक्याचा, तो ह्याला हात टाकला त्याला बाहेर काढ, त्याला बाहेर टाकला त्याला हात टाक. म्हणजे आम्हाला सांगतात लोक, भोईर तुमचा बाप, भोईर तुमचा बाप. आता हे बाप ऐकून ऐकून आम्हाला आमचा जीव माफ झाला का कामच नको आता. आणि मी पक्षाला धन्यवाद देतो का तुम्ही हा निर्णय घेतला ना वयाचा, तर पक्षाचा आभार मानतो. साठी साठी आणि आमची बुद्धी झाली लाठी, आम्ही काही करू नका, आम्हाला माफ केलं तर बरं झालं. तर 40-45 वर्षाला काम द्या, त्याने लंगोट बांधा, चांगले चांगल्या कुस्त्या खेळा आणि चांगलं नियोजन करा. आज तालुक्यामध्ये एकही अधिकारी काम ऐकत नाही, पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. त्याकरिता त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या लायकीने त्या ताकदीने, मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बोलतोय, तो अधिकारी त्याला चड्डीमध्ये पिवळी झाली पाहिजे त्याची चड्डी, आपली ताकद दिली पाहिजे आपण त्याला. आणि भारतीय जनता पार्टी या देशामध्ये एक नंबरचा पक्ष आहे, महाराष्ट्रात आहे, जिल्ह्यात होईल, तालुक्यात आहे, पण आपला घरच्या देवाची नड आहे तुमच्या खात्यात, बीजेपीच्या घरच्या देवाची नड आहे. तर तुमचं सगळं पोट प्रसाद पेढ्यावर काम, तुम्हाला हाडाचा कार्यकर्ता काढायचा असेल आणि ह्या मतदारसंघात आमदार करायचा असेल तर पेटून उठावं लागेल. शब्द लक्षात ठेवा, पेटून उठा. ती ग्रामपंचायत असो, नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे, आपला कार्यकर्ता पाय ओढायचा मागे असतो, किरकिर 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 करून आपली फार पिरपिर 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 होते. तर माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पोटदुखी ठेवू नका. आता ही निवड झालेली आहे, प्रक्रिया झालेली आहे, तर मला ही तालुका अध्यक्षांनी निवड केले, ती नातेवाईक, ते नातेवाईक, हे नातेवाईक, ते नातेवाईक असं काही करू नका. हात जोडतो, विनंती करतो सगळ्यांना, मनमोकळ्या काम करा. पण ह्या मतदारसंघाचा आमदार झालाच पाहिजे. यावेळेस आमदार झाला नाही तर मी स्वतः घरी बसणार आहे, कारण दुसऱ्याची भांडी घासून आमची आता दुखायला लागले, आता काय काम करायची इच्छा नाही. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. खेडीमधल्या वातावरणात आपण सगळ्यांनी 2 तास प्रक्रियेमध्ये घातले. सर्वांना विनंती करतो, भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे.
भोजन करून सगळ्यांनी जायचे आणि उद्यापासून प्रत्येकाने कंबर कसून राधाताई कामाला लागायला पाहिजे. आणि पहिला आपली नगरपालिका बांधूया. पाया मजबूत असेल तर पुढे कळस होईल. तर आपण नगरपालिका बांधू, जिल्हा परिषद बांधूया आणि आपण स्पर्धा ठेवू तिन्ही वॉर्डाची. 3 अध्यक्ष केल्यामुळे आपल्या कामाला गती मिळेल. कमी आवाका आहे आपल्याला, आपल्याला वेळ देता येईल. तुम्ही आम्हाला 2 वार द्या कुठले पण असे नेमून, आणि सतत कार्यकर्त्या कामात राहायला पाहिजे. आता आपल्याकडे ऑफिस तर मोठं ऑफिस आहे, 10,000 फुटाचं ऑफिस आहे, 8-10 हजार फुटाचं. आपल्या जागा सगळी आहे, व्यवस्थित आहे. मी सर्वांना विनंती करतो, राजीवजी आपल्याला शुभेच्छा देतो. अतिशय चांगलं काम तुम्ही कराल याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे तुमच्यासोबत आम्ही अहोरात्र आहोत. मैताला बोला, दिवसाला बोला, तेराव्याला बोला, चहाला बोला, तुमच्यावर आम्ही असू जागेवर तेव्हा सतत येऊ आणि चांगला तालुका बांधूया, चांगला अभ्यास करूया आणि या मतदारसंघाचा आपला आमदार करूया, नगराध्यक्ष आपला करूया आणि चांगली ताकद शक्ती सर्वांना देऊन अतिशय सुंदर सारे जहां से अच्छा संघटना बांधूया. जय हिंद, जय maharahshtra, जय श्रीराम.